maharashtra भरातील प्रकल्पग्रस्त शेतकऱ्यांची दीर्घकाळ प्रलंबित मागणी पुन्हा एकदा हिवाळी अधिवेशनात जोरदारपणे मांडली जाणार आहे. आपल्या जमिनी, घरे शासनाला कवडीमोल दराने देऊनही न्यायापासून वंचित राहिलेल्या प्रकल्पग्रस्त शेतकऱ्यांची हाल अपेष्टा आजही कायम आहे. मनोज चव्हाण यांच्या नेतृत्वाखालील बळीराजा प्रकल्पग्रस्त संघर्ष संघटना अनेक वर्षांपासून प्रकल्पग्रस्तांच्या हक्कांसाठी सतत लढा देत आहे. उपोषण, मोर्चे, डफली आंदोलन अशा विविध माध्यमातून संघर्ष करून काही निर्णय शासनाकडून मंजूर झाले, मात्र त्यांच्या अंमलबजावणीत गंभीर विलंब होत असल्याचा आरोप संघटनेनं केलाय. याच पार्श्वभूमीवर 4 डिसेंबर रोजी AMRAVATIत झालेल्या राज्यस्तरीय नियोजन बैठकीत 12 डिसेंबर 2025 रोजी नागपूर विधानभवनावर महाधडक मोर्चा काढण्याचा निर्णय सर्वानुमते घेण्यात आलाय. मोर्चाच्या माध्यमातून 5% समांतर आरक्षण वाढवून 15% करण्याची, जलसंपदा व जलसंधारण विभागात 50% विशेष भरतीची, वयोवृद्ध प्रकल्पग्रस्तांना 40 लाखांचं अनुदान तसेच सरळ खरेदी शेतकऱ्यांना हेक्टरी 5 लाख तत्काळ देण्याची महत्त्वाची मागणी केली जाणार आहे. प्रकल्पग्रस्तांना थेट शासकीय सेवेत सामावून घेणं, 58 वर्षांवरील व्यक्तींना मिनिमम पेन्शन आणि पुनर्वसित गावांसाठी दर्जेदार योजना राबविण्याच्या मागण्या संघटना करणार आहे. या मोर्चात राज्यभरातून हजारो प्रकल्पग्रस्त सहभागी होणार असल्याचं संघटनेने कळविलं आहे.
की हे जे बळीराजा प्रकल्पग्रस्त संघर्ष संघटना ज्या गोष्टीला घेऊन उभी राहिली, जो संघर्ष उभा राहिला तो म्हणजे सरळ खरेदीधारकांचा. सरळ खरेदीधारकांच्या दृष्टीनं माननीय मुख्यमंत्री महोदयांनी 832 कोटी मंजूर करून त्याचा शुभारंभ वाटपाचा 16 एप्रिल 2025ला केला आणि तेव्हापासून ज्या प्रमाणात निधी उपलब्ध व्हायला पाहिजे होता, शेतकऱ्यांना मिळायला पाहिजे होता, तो अजूनपर्यंत मिळालेला नाही आहे. म्हणून तो निधी सानुग्रह अनुदानाचा निधी एका टप्प्यात तातडीनं हा उपलब्ध करून द्यावा व आमच्या प्रकल्पग्रस्त सरळ खरेदीधारकांना तो निधी तातडीनं मिळावा. तसेच याच्यामध्ये काही ज्या मागण्या आहेत त्या मागण्या मी या ठिकाणी वाचून दाखवतो. प्रकल्पग्रस्तांचे आरक्षण 5% होऊन 15% करणे, प्रकल्पग्रस्तांना या ठिकाणी प्रकल्प जलसंधारण, मृद जलसंधारण या विभागांमध्ये 50% जागा करून राखीव करून त्यांची विशेष भरती काढावी. दुसरं म्हणजे प्रकल्पग्रस्तांचे जे वयाधिक झाले त्यांना एकमुश्त 40 लक्ष रुपये द्यावेत. प्रकल्पग्रस्तांचं त्याच्यानंतर प्रकल्पग्रस्तांसाठी स्थापन झालेल्या नागनाथ नायकवडी यांना आर्थिक विकास मंडळाची एक समिती स्थापन करून त्याच्यामध्ये निधी उपलब्ध करून द्यावा. त्याच्यानंतर प्रकल्पग्रस्तांना पेन्शन योजना सुरू करावी, मिनिमम पेन्शन योजना सुरू करावी. आणि अशा मृद जलसंधारण सरळ खरेदीच्या वेळेस काय झालं की सरळ खरेदीच्या प्रकरणामध्ये मृद व जलसंधारण विभाग त्या ठिकाणी सोडला गेला होता. जलसंपादनाचं जसं सानुग्रह अनुदान हेक्टरी 5 लाख रुपये दिलाय, त्याचप्रमाणे मृद व जलसंधारण विभागाला सुद्धा ते मुख्यमंत्री महोदयांनी आश्वासित केलं होतं की 8 दिवसामध्ये या संदर्भातला आम्ही GR काढू. तो GR अजून निघालेला नाही. तो GR सुद्धा तातडीनं काढावा व मृद व जलसंधारण विभागाला सुद्धा हेक्टरी 5 लाख रुपये अनुदान द्यावे, अशा ह्या इत्यंभूत मागण्या आम्ही या अधिवेशनाच्या मोर्चामध्ये करणार आहोत. यासाठी सर्वांनी पुन्हा सांगतो की सर्वांनी या मोर्चामध्ये लाखोंच्या संख्येने उपस्थित राहावे. धन्यवाद.
Bureau report, RCN news.